कधीकाळी कट्टर शिवसैनिक असणारे कोकणातील नेते rajan teli भाजपा ठाकरे गट असा प्रवास करत शिंदे गटात दाखल झाले आहेत. दसरा मेळाव्यात राजकीय सीमोल्लंघन करत त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. राजन तेलींच्या या निर्णयामुळे अनेकांच्याच भुवया उंचावल्या आहेत. कधीकाळी narayan rane, नितेश राणे व दीपक केसरकर यांच्याशी उभा तंटा मांडणारे rajan teli आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून सत्ताधारी पक्षात दाखल झाले आहेत. त्यामुळे कोकणातील राजकीय समीकरणं आगामी काळात बदलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राजन तेलींनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानं सिंधुदुर्गात विविध चर्चांना उधाण आलंय. या चर्चा नेमक्या काय आहेत याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. दसऱ्याच्या निमित्तानं मुंबईत एकीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शिवाजी पार्क येथे दसरा मेळावा आयोजित करण्यात आला होता, तेच दुसरीकडे नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर परखड शब्दात टीकास्त्र डागण्यात आलं, पण या आरोप प्रत्यारोपांमध्ये एक महत्त्वाची अशी बाब ठरली, ती म्हणजे कोकणातील शिवसेनेचे बडे नेते rajan teli यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. गेल्या अनेक दिवसांपासून राजन तेलींच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा रंगल्या होत्या, त्यात ते भाजपत जाणार अशी देखील चर्चा होती. अखेर त्यांनी कोकणातील राजकारणासाठी शिंदेंच्या शिवसेनेचा पर्याय निवडला. शिवसेना शिंदे गटात दाखल झाल्यानंतर rajan teli यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की संघटना बांधायला तिथे संधी नव्हती. आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला. एक जिल्हा प्रमुख नेमून सगळ्यांना बरोबर घेऊन बूथ स्तरावरची बांधणी करायला हवी असं आम्ही सांगितलं, पण दुर्दैवानं तिथं ते होत नव्हतं. मग संधीच नसेल तर आपल्या बरोबरच्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार नाही, त्यामुळे हा निर्णय घेतला असं rajan teli म्हणाले. दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतरही राजन तेलींनी ठाकरेंबद्दल तीव्र टीका करणं टाळल्याचं दिसून आलं. मी कुठलंही पद मागितलं नव्हतं, पण खालच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करायला हवं. मी कुठल्याही पक्षावर नाराज नाही, ती सगळी मंडळी ही चांगली आहेत, त्यामुळे त्यांच्यावर नाराज असण्याचं कारण नाही. मुद्दा फक्त एवढाच आहे की काम करण्याची संधी मिळायला हवी आणि लोकांची कामं व्हायला हवीत, असंही rajan teli म्हणाले. दरम्यान rajan teli यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यामागे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची कारवाई असल्याची चर्चा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्ज व्यवहार फसवणूक प्रकरणी माजी आमदार rajan teli यांच्यासह आठ जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं केलेल्या तक्रारीची गंभीर दखल मुंबई येथील सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक शाखेचे पोलीस अधीक्षक यांनी घेतली आणि त्यांनी पुढील कार्यवाहीसाठी हे प्रकरण दिल्लीतील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडे वर्ग केले. त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय आणि या सगळ्या प्रकरणामुळे आणि या कारवाईपासून वाचण्यासाठीच माजी आमदार rajan teli यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याची चर्चा आहे. rajan teli यांच्या या पक्षप्रवेशावर ठाकरे गटाचे कोकणातील वैभव नाईक आणि भास्कर जाधव या नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूया.
खरं तर माजी आमदार rajan teli यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना नेलं आणि सावंतवाडी मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं. परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते, सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि कालच जिल्हा राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, तोच प्रकार rajan तेलीबद्दल झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास देण्यात आलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अराजकता निर्माण होईल. त्याचबरोबर दीपक केसरकर, narayan rane यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर, narayan rane आणि rajan teli येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील. आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
असं आहे की आजपर्यंत आजपर्यंत जे जे या पक्षातून त्या पक्षात गेले त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी कारवाई सुरू आहे, त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी चौकशी सुरू आहे. आणि म्हणून वॉशिंग मशीन, मोठं वॉशिंग मशीन भाजपाचं आहे आणि भाजपाच्या बाजूला एकनाथ शिंदे गेलेले असल्यामुळे त्यांनी सुद्धा अमित शहा साहेबांना सकाळ संध्याकाळ भेटून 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 छोटं वॉशिंग मशीन आणलेलं असावं आणि म्हणून त्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन हे सगळे स्वतःला स्वच्छ करून घेत आहेत. परंतु ह्या सगळ्यांची कुठूनही सुटका नाही, सुटका नाही. आमच्याकडे सुद्धा काल परवा चिपळूणमध्ये एका माझ्या पक्षातून नाही पण दुसऱ्या पक्षातून एक पक्षप्रवेश झाला का, तर त्यांच्या सोसायटीची चौकशी लागली.
rajan teli यांचा आतापर्यंतचा जर राजकीय प्रवास पाहिला तर ते पूर्वीच्या अखंड शिवसेनेत होते. त्यानंतर नारायण राणेंबरोबरच त्यांनी शिवसेना सोडली तेव्हा ते त्यांच्याबरोबरच बाहेर पडले होते. नंतर राणेंबरोबरच ते आधी काँग्रेस आणि नंतर भाजपामध्येही होते.
पण गेल्या वर्षभरातच त्यांनी भाजपचाही हात सोडला आणि ते शिवसेना ठाकरे गटात दाखल झाले. आणि त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्यही केलं होतं की नारायण राणेंबरोबर आपण शिवसेना सोडून चूक केली होती. शिवाय भाजपा सोडताना राजन तेलींनी नितेश राणेंवरही परखड शब्दांत टीका केली होती. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीवेळी नितेश राणेंविरुद्ध राजन तेली असा थेट वाद पाहायला मिळाला होता. मात्र आता राजन तेली हे स्वतःच महायुतीचाच एक भाग झाले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांच्या या पक्षप्रवेशानंतर शिवसेना शिंदे गटात आणि महायुतीमध्ये एकंदर काय घडामोडी घडणार, तसंच त्यांच्यावरील या चौकशीचं काय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.